आज ना आमच्याकडे महाशिवरात्री निमित्त खूप मोठा कार्यक्रम असतो आणि बाहेर तुम्हाला आवाज ऐकायलाच येत असतील. आज माझी तब्येत अजिबात बरी नव्हती म्हणून मी सकाळपासून काही शूट केलं नाही, पण ॲटलिस्ट तुम्हाला काहीतरी दाखवावं म्हणून मी ना काही थोडे थोडे ग्लिम्स घेतलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवते. पूर्ण सकाळपासून आम्ही खिचडीचं वाटप करत असतो. भरपूर सारी खिचडी आम्ही दिवसभर बनवतो. आज मी तुम्हाला ना खिचडीची रेसिपी दाखवली नाहीये, पण मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने खिचडी बनवतो. त्यांनीच दिले. इथे ना असं मोठ्या मोठ्या पातेल्यांमध्ये खिचडी बनवतो आम्ही. साधारणतः वीस एक किलो खिचडी लागते. हे असं भजनाचा वगैरे कार्यक्रम असतो दिवसभर. मग ग्रामगीता पठण असतं. मग त्याच्यानंतर अशा पद्धतीने जे कोणी भाविक मंदिरात येतील ना त्या सगळ्या भाविकांना खिचडी वाटली जाते. मग केळी असतात, कधी कधी राजगिराचा लाडू असतो. अशा पद्धतीने हा महाशिवरात्रीचा कार्यक्रम इथे पार पाडला जातो आमच्याकडे. अगदी सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा बारा वाजेपर्यंत भरपूर गर्दी असते मंदिरामध्ये. आता घरचा सगळा कार्यक्रम आवरल्यानंतर ना मी गेले होते रात्री ह्या पुण्यातल्या कसबा पेठेमध्ये. इथे जे पुण्येश्वर मंदिर आहे ना तिथे आज हा अघोरी नृत्याचा अगदी मोठा असा कार्यक्रम होता. साडेआठपर्यंत महाआरती होती आणि साडेआठ ते दहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम होणार होता. ही जी इतकी सगळी गर्दी पाहताय ना तुम्ही, ती फक्त हा कार्यक्रम बघण्यासाठी आलेली होती.
घराकडे प्रस्थान करावं. कार्यक्रम संपला आहे हे जाहीर करतो. झालं झालं. सेवकांना पुण्येश्वर पुनर्निर्माण समितीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांना जाण्यासाठी.
एवढी सगळी गर्दी आहे माझ्या मागे, मी तुम्हाला घरी जाऊन सांगते. सो आता जसं की तुम्ही ह्या काही क्लिप्समध्ये पाहिलं की मी आज ना पुण्येश्वर मारुती मंदिर कसबा पेठेमध्ये आहे हे मंदिर, तिथे गेले होते आणि तिथे ना आणि तिथे ना हे जे अघोरी नृत्य आहे ना ते होणार होतं. म्हणजे ना तुम्ही लास्ट टाइम आपण गणपतीच्या टायमिंगला पाहिलं होतं की ना शिवपार्वती विवाह सोहळा, तो सुद्धा यावर्षी पुन्हा एकदा त्यांनी ठेवला होता. आणि इथे कसबा पेठेमध्ये ना त्यांनी अघोरी नृत्य ठेवलं होतं आणि ना खूप छान असा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला होता, पण तुम्ही ना जसं व्हिडिओमध्ये क्लिप्स पाहताय ना त्या अकॉर्डिंग ना तिथे मॅनेजमेंट अजिबात व्यवस्थित नव्हतं. म्हणजे लिटरली ना लोकांची इतकी गर्दी झाली होती आणि त्यांना ते मॅनेजच करता येत नव्हते. मी ना साडेआठ वाजता तिथे पोहोचलेले आणि अक्षरशः दहा वाजेपर्यंत म्हणजे लोक इकडे तिकडेच पळत होते की लोकांना कळतच नव्हतं की नक्की कार्यक्रम कुठे होणार आहे. आम्ही स्वतः ना चार पाच वेळा इकडे तिकडे पळत होतो की बाबा नक्की कार्यक्रम कुठे होणार आहे आणि तिथले जे लोक होते त्यांना सुद्धा सांगता येत नव्हतं की नक्की कार्यक्रम कुठे होणार आहे. आणि लोकांची प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली. त्यांचं ना थोडंसं मॅनेजमेंट म्हणजे पूर्णच मॅनेजमेंट चुकलंय त्यांचं. त्याच्यामुळे मग त्यांनी कसं बसं कार्यक्रम सुरू तर केला, पण तुम्ही काही क्लिप्स पाहिल्या तर त्याच कार्यक्रमाच्या आहे. थोडंफार कार्यक्रम त्यांनी सुरू केला आणि त्याच्यानंतर गर्दी पूर्ण आउट ऑफ कंट्रोल झाली आणि त्याच्यामुळे अक्षरशः दहा वाजले ना तर दहा वाजता त्यांनी सरळ सरळ सांगून टाकलं की बाबा आता कार्यक्रम आम्ही कॅन्सल करतोय म्हणून, कारण की त्यांच्याने गर्दीच मॅनेज होत नव्हती. आणि त्या गर्दीमध्ये ना आम्ही अक्षरशः बाजूला थांबून बघत होतो की गर्दीमध्ये लहान लहान मुलं होती किंवा खूप सारे लोक होते गर्दीमध्ये, म्हातारे वयस्कर लोक होती गर्दीमध्ये आणि अक्षरशः कोण कोणाची तमाच करत नव्हतं, इतकी गर्दी तिथे झालेली. आणि तिथली जी मॅनेजमेंट टीम आहे ना त्यांना गर्दी अजिबात कंट्रोल करता आली नाही. त्याच्यामुळे अखेर दहा सव्वा दहा वाजता त्यांनी कार्यक्रम रद्द करून टाकला. आणि मग तुम्हाला जे थोडेसे काही क्लिप्स पाहायला भेटले ना ते त्याच कार्यक्रमाचे. मी ना इथे एक फोटो लावेन, तुम्हाला कळेल की कोणत्या प्रकारचा कार्यक्रम होता. साडेआठ वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत कार्यक्रम असणार होता, पण एवढे सगळे एफर्ट्स घेऊन मी मला ना लिटरली आज बरं नव्हतं, त्याच्यामुळे ना मी महाशिवरात्रीला पण जास्त आज काही शूट केलं नव्हतं. त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की मला खिचडी वगैरे मी दरवर्षी टाकते महाशिवरात्रीच्या दिवशी, पण कारण की आम्ही खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये खिचडी बनवतो, आमचं स्वतःचं शिवमंदिर असल्यामुळे मग खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये खिचडी वगैरे बनवली जाते आणि ती मी तुमच्याकडे द तुमच्यासोबत दरवर्षी मी तो व्हिडिओ शेअर करते. पण आज माझी तब्येत अजिबात बरी नव्हती तरीसुद्धा मग मी थोडेफार ग्लिम्स तुम्हाला त्याचेसुद्धा टाकले आहेत महाशिवरात्रीचे. आणि मग तरीसुद्धा मी इथे शूटला गेले होते आणि लिटरली गर्दी बघून मग मला अजिबात काही शूट करायची इच्छा झाली नाही. आणि मला जेवढं तुम्हाला दाखवता येतील ना मी तुम्हाला गर्दी किती आहे ते सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आणि लिटरली लिटरली कधी कधी ना म्हणजे आता कसं झालंय की रील्स वगैरे इतक्या प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहेत ना की लोक खूप प्रमाणामध्ये रील्स वगैरे बघून ना त्या ठिकाणी ऑलरेडी पोहोचलेले असतात. त्याच्यामुळे ना आता प्रत्येक ठिकाणचं ना व्यवस्थित मॅनेजमेंट असणं खूप जास्त गरजेचं असतं. तुम्ही जर एखादा कार्यक्रम ऑर्गनाईज करत असाल ना तर त्या कार्यक्रमाला अगदी व्यवस्थित मॅनेजमेंट असणं आणि खूप व्यवस्थित पद्धतीने तो कार्यक्रम पार पाडणं ही ना प्रत्येक तिथल्या कार्यकर्त्याची जबाबदारी असते. आणि जर ती त्यांनी व्यवस्थितपणे पार नाही ना पडली तर मग कार्यक्रम व्यवस्थित पार पडत नाही. यांच्या बाबतीत सुद्धा तसंच काहीसं झालं. एवढ्या म्हणजे लोक इतकी उत्साहाने आली होती की हा अघोरी नृत्य बघायचं होतं लोकांना आणि त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट पण खूप छान केली होती, पण शेवटी कार्यक्रम झाला नाही. त्याच्यामुळे मला पण खूप दुःख होते आणि मला सुद्धा ना तो कार्यक्रम बघता नाही आला आणि तुमच्यासोबत शेअर करता आला नाही, त्याच्यामुळे मला खरंच खूप वाईट, मला सुद्धा वाईट वाटतंय. आणि एवढा वेळ जाऊन तर शेवटी वेळ आणि कष्ट दोन्ही वाया गेलेले आहेत पूर्णपणे आजचं, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ काही स्पेशल झालेला नाहीये. तरी पण तुमची आज महाशिवरात्री कशी गेली ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता मला एकदम छान बरं वाटतंय, त्याच्यामुळे उद्यापासून अगदी छान छान असे व्हिडिओज येतील. त्याच्यामुळे उद्या खूप छान अशा व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत तुम्ही सुद्धा मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःची काळजी घ्या.